भारतीय राज्यघटनेनं ठरवून दिलेल्या प्रक्रियेनं होणारी लोकसभेची निवडणूक आणि या निवडणुकीत खासदारकीसाठी लढणारा एक उमेदवार, गोव्यातल्या साऊथ गोवा लोकसभा मतदारसंघातला काँग्रेसचा उमेदवार viriato फर्नांडिस म्हणतोय की एकोणीसशे एकसष्ट साली गोवा पोर्तुगीजांच्या अंमलाखालून मुक्त झाला. त्यानंतर आमचे चिचा नेहरू असं म्हणाले होते की गोवा हे जेव्हा स्वतंत्र राज्य बनेल, स्वतंत्र होईल, तेव्हा त्या राज्यानं त्यांच्या सार्वभौमत्वाबाबतचा त्यांच्या डेस्टिनीचा विचार त्यांचा त्यांनीच करून ठरवायचा आहे, त्यात कोणी इंटरफेरन्स करणार नाही. म्हणजे गोव्याला जर भारतात विलीन व्हायचं असेल तर ठीक, नाहीतर ते स्वतंत्र राष्ट्र म्हणूनही राहू शकतात. जे डांग मस्ती नेहरूंनी काश्मीरबाबत करून ठेवली होती ना, जे भिजत घोंगडं घालून ठेवलं, ज्याचं आजही आपण फळ भोगतोय, तेच नेमकं इथंही गोव्याच्या बाबतीत करून ठेवलेलं आहे. पण सुदैवानं एकोणीसशे पन्नास साली जे भारताचं संविधान संपूर्ण देशावर लागू झालं तेच गोव्यालाही लावलं गेलं. आज या viriato फर्नांडिसला तेच भारताचं संविधान बोचायला लागले. त्याच्या मते त्यांना स्वतःचं हित ठरवण्याचा अधिकार असताना भारत देशातलं एक राज्य म्हणून राहण्यासाठी का मजबूर केलं जातं यांना? जे संविधान स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा आम्हाला सर्वाधिकार चिचा नेहरूंनी दिला होता तो एकोणीसशे पन्नास सालीच नाकारला गेलाय. म्हणजे काय झालंय तर गोव्यातल्या काँग्रेसींनी आता भारतात राहायचं नाही असं ठरवलंय. बघा काय बोलतोय ते.
लास्ट लोकसभा इलेक्शना पयलीं आमकां आमचो गिरीश चोडणकर तेन्ना प्रेसिडेंट, नवो प्रेसिडेंट जाल्लो काँग्रेसाचो, ताणें आमकां इन्विटेशन धाडलें, मातसो आमचो राहुल गांधी येता. He was then the president of Congress party. Siddharth Goan आयिल्लो आनी आमकां म्हणपाक लागलो, मातशें तुमी येवन ताचे कडेन डिस्कशन करा. आमी बारा प्रश्न मांडले आनी त्या बारा इश्यूजान एक इशू हाडलो, we demanded dual citizenship for the citizens of Goa. आनी तेन्ना ताणें विचारलें, is it constitutional? हांवें म्हणलें, नो. तो म्हणपाक लागलो, then no discussion. I said, sorry. I said, sir, please listen. Constitution was implemented on twenty six January nineteen fifty. We were not part of India. आनी जेन्ना नायन्टीन सिक्स्टी वनान आमी लिबरेट जाले, ते कॉन्स्टिट्युशन पळय तुमी पास केल्लें, जाका आमकां तुमी इन्क्लूड करूंक ना, ते हाडून आमच्या तकलेर मारलें.
असाच एक प्रकार दक्षिणेतल्या एका काँग्रेसीने केलाय. दैव दुर्विलास बघा कसा असतो. काँग्रेसचा म्होरक्या एका बाजूला न तुटलेल्या भारताला जोडण्याची भाषा करत भारत जोडो यात्रा काढतो, तर त्यांचेच लोक भारताचे तुकडे करण्याची भाषा करतात. ऐका.
South is totally cut off from the ruler of the North, the B J P, the media, the uh, civil society, like that. Agree, but as far as South is concerned, we are trying to adopt ourselves because the thought, the Hindu thought, which the Aryans have brought in.
Let me tell you, that's the Modi government which is responsible. Sometimes they are imposing Hindi, sometimes they are saying something, and the governor sitting over there in Tamil Nadu, what is he doing? Governor sitting there in Kerala, what's he doing? They are the agent of uh, central government. So South India is getting frustrated.
शेवटी काँग्रेसच्या तुकडे तुकडे गँगचे खरे मनसुबे हे निवडणुकीच्या कारणानं का होईना बाहेर आलेले आहेत. हाच आज आपल्या चर्चेचा विषय आहे. नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. मी मगाशी ज्या पद्धतीनं या सगळ्या विषयाचा एक इंट्रो दिला आहे तुम्हाला, त्यावरून एक तर स्पष्ट झालं असेल की भारतावर पुन्हा राज करण्यासाठी आतुरलेल्या गांधी परिवार आणि त्यांच्या निष्ठावान चमच्यांना आता फॉल्स नरेटिव्ह किंवा धार्मिक ध्रुवीकरणाच्याही पलीकडे जात या देशाचं पुन्हा एकदा विभाजन घडवून आणायचं आहे. आता तर उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असा सामना रंगवून दक्षिणेवर सातत्याने अन्याय झाल्याचा कांगावा केला जातोय. भारतातली उत्तरेतली किती राज्य ही समृद्ध राज्य आहेत हे मला आधी सांगावं कोणीतरी. साठ वर्ष, साठ पासष्ट वर्ष काँग्रेसला भरभरून मतदान करणाऱ्या हिंदी बेल्टमधल्या, अगदी यू पी घ्या, बिहार घ्या, या सगळ्यात मोठ्या पट्ट्यातून लाखो बेरोजगार भैये महाराष्ट्रात येऊन वसलेले आहेत. इथल्या स्थानिकांची अडचण करून ठेवली त्यांनी. भूमिपुत्रांच्या नोकऱ्या आणि उद्योग मारले गेले त्यामुळे. मग फक्त मागच्या दहा वर्षातच या हिंदी बेल्टला झुकतं माप मिळालंय का, की त्यामुळे हा सगळा बेल्ट सुजलाम सुफलाम झालाय, की ज्यामुळं दक्षिणेकडच्या राज्यांवर अन्याय व्हायला लागलाय? आधी ईशान्येकडच्या राज्यांची बोंब होती, ते ओरड करायचे की त्यांच्याकडे दुर्लक्ष होतंय, त्यांच्यावर अन्याय होतोय, आणि ते खरंही होतं. पण दक्षिणेत जिथं सर्वत्र सुबत्ता आहे, सांस्कृतिक आणि आर्थिकही सुबत्ता आहे, त्या दक्षिणेत तिथल्या प्रादेशिक अस्मिता जपणाऱ्या पक्षांव्यतिरिक्त काँग्रेसलाही बऱ्यापैकी जनाधार आहे. भारतीय जनता पक्ष तर आजही दक्षिणेत पाय रोवण्यासाठी धडपडतोय, पण आज त्याच दक्षिणेतून फुटीचे आवाज निघू लागले. कर्नाटकचे खासदार d.k.suresh, हा सुरेश म्हणजे कर्नाटकचे उपमुख्यमंत्री आणि काँग्रेसचा फायनान्सर डी के शिवकुमार याचा भाऊ आहे. याला कर्नाटककडून केंद्राला जाणाऱ्या महसुलाची चिंता सतावते. आमच्याकडून घेताय आणि उत्तरेतल्या राज्यांना देताय, आमच्यावर हिंदींचं आक्रमण होतंय, आमची अस्मिता पुसली जाते, त्यामुळे आमचा विकास खुंटलाय, तेव्हा आम्हाला आमचं स्वतंत्र दक्षिण भारत नावाचं राष्ट्र बनवू द्या.
d.k.suresh ही असली मुक्ताफळं उधळत असताना राहुल गांधी भारत जोडो यात्रेत मग्न होता. आता गोव्यातल्या फर्नांडिस असू द्या तो की हा d.k.suresh, यांचा बॉस एकच राहुल गांधी. आणि गंमत म्हणजे हिंदीच्या आक्रमणानं त्रस्त दाक्षिणात्य किंवा पोर्तुगीजांचं शासन आवडणारे गोवेकर फर्नांडिस यांची मतं राहुल गांधींना माहीत आहेत, तेही त्यांच्या मतांशी सहमत आहेत. म्हणूनच तर त्यांनी चकार शब्दानं या देशविघातक वृत्तीचा निषेध केलेला नाही. मग या तुकडे तुकडे गँगचा जो नेता आहे तो जी भारत या भारत जोडो यात्रा काढतो ती कशासाठी? फक्त दिखाव्यासाठी? यांना अखंड भारतावर सत्ता गाजवणं किंवा राज्य मिळवणं अशक्य दिसतंय आणि त्यामुळं त्या भारताचे तुकडे तुकडे करून त्या तुकड्या तुकड्यांवर राज्य करण्याची किंवा या देशाची फाळणी पुन्हा एकदा फाळणी करून त्या तुकड्यांवर आपलं सरकार बसवायचं, हे एकमेव कारण आहे ज्यातून ही असली तुकड्यांची भाषा बाहेर यायला लागलेली. निव्वळ मोदींना हरवणं, या देशावरचं उजव्या विचारसरणीचं सरकार पाडणं, यासाठी ही तुकडे तुकडे गँग कुठल्याही थराला जाऊ शकते, याचं हे जिवंत उदाहरण आहे. मोदींनी यावर जे म्हणणं मांडलंय ते चुकीचं नाहीये, अजिबात चुकीचं नाहीये. ऐका.
कांग्रेस ने अब एक और बड़ा खेल शुरू कर दिया है. पहले कर्नाटका से कांग्रेस के सांसद ने कहा कि दक्षिण भारत को अलग देश घोषित कर देंगे. अब कांग्रेस के गोवा के उम्मीदवार कह रहे हैं कि गोवा पर भारत का संविधान लागू नहीं होता. वो साफ साफ कह रहे हैं कि गोवा पर देश का संविधान थोपा गया और उन्होंने ये बातें कांग्रेस के साहबजादे को बताई है. ये बाबा साहब आंबेडकर का अपमान है कि नहीं है? ये बाबा साहब आंबेडकर का अपमान है कि नहीं है? ये भारत के संविधान का अपमान है कि नहीं है? ये भारत के संविधान के साथ छेड़छाड़ है कि नहीं है? कांग्रेस का उम्मीदवार कह रहा है कि गोवा में संविधान नहीं चलेगा. ये जम्मू कश्मीर के लोग भी कहा करते थे, आपने मोदी को आशीर्वाद दिया, आज उनकी बोलती बंद हो गई और देश का संविधान वहां चल रहा है. बाबा साहब आंबेडकर का संविधान जो जम्मू कश्मीर में नहीं चलता था वो भी लागू हो गया. ये सोची समझी चाल है देश को तोड़ने की. कांग्रेस को देश के एक बड़े हिस्से ने नकार दिया है, इसलिए वो देश में ही ऐसे टापू बनाना चाहती है.
तर मित्रो, दोन हजार चोवीसची निवडणूक ही एकतर्फी होणार. भारतात भाजपाला किंवा मोदींना आव्हान देणारा ना राजकीय पक्ष शिल्लक राहिलाय ना नेता. असा जो समज होता ना तो आता मागे पडतोय. ही निवडणूक न भूतो न भविष्यती अशा प्रकारे अटीतटीची होणार आहे. यात क्लीन स्वीप मारण्याचा भाजपाचा दावाही फोल ठरतोय, कारण देशात तुकडे तुकडे गँग कार्यान्वित झाली. या गँगला विदेशातून फंडिंग येते, शस्त्रनिर्मितीतले दलाल पैसा पुरवत आहेत. खुद्द अमेरिकेलाही भारतातल्या स्थिर सरकारकडून धोका जाणवतोय.
अमेरिकेला आपल्या महासत्तापदावर दावा सांगणारा दुसरा प्रतिस्पर्धी नकोच असतो. त्यांनी ज्या पद्धतीनं चीनला पोखरायला सुरुवात करत आज गप्प बसवलाय, तसाच प्रयोग भारतावरही केला जाणार यात शंका नाही. एक मोठं षडयंत्र रचलं जातंय. या षडयंत्राचे बळी आपण सर्वसामान्य करदाते भारतीय नागरिकच असणार हे लक्षात घेत आपण जागरूकतेनं मतदान केलं पाहिजे. एका बाजूला पाकव्याप्त काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान भारतात आणण्याचं स्वप्न मोदी पाहत आहेत, तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधी सार्वभौम अखंड भारताचे तुकडे करायला निघालाय. साम दाम दंड भेद कसंही करून कसंही करून सत्तेत यायचंय हे त्यांचं ध्येय आहे. तेव्हा काही गाफील भक्त अबकी बारच्या ज्या घोषणा देत स्वप्नरंजनात मशगूल आहेत, तर चालाक चमचे भारत तोडो अभियान राबवत आहेत. खरं तर या दोन्ही प्रजाती सजग नागरिकांसाठी घातकच आहेत. तेव्हा उघडा डोळे आणि बटन दाबा नीट, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद. नमस्कार.